नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचे पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी किंवा पेन्शनधारक किंवा कुठेही शासकीय सेवेत नोकरीला असाल तर ही खास बातमी मी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. पण तत्पूर्वी आपण आमच्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा, जेणेकरून आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे सर्वात अगोदर हे प्राप्त होतील.
सरकारी कर्मचाऱ्यांना तसेच खाजगी कर्मचाऱ्यांना सेवा काळामध्ये विविध लाभ मिळत असतात. तसेच ते निवृत्त झाल्यानंतर सुद्धा त्यांना वेगवेगळे लाभ हे मिळत असतात. सरकारी कर्मचाऱ्यांच्या बाबतीत बोलायचं झालं तर सेवा काळात त्यांना चांगले वेतन मिळते, शिवाय वेगवेगळ्या भत्त्यांचा लाभ सुद्धा मिळतो. एवढंच नाही तर सरकारी कर्मचाऱ्यांना निवृत्त झाल्यानंतरही चांगली pension दिली जाते. यामुळे प्रत्येकाला सरकारी नोकरी हवी हवीशी वाटते. दरम्यान सरकारी कर्मचाऱ्यांना दिल्या जाणाऱ्या pension संदर्भातच सरकारकडून एक मोठा निर्णय घेण्यात आला असून याबाबतचे नोटिफिकेशन सुद्धा जारी करण्यात आले. या निर्णयामुळे pension धारकांचा मोठा फायदा होणार असून या निर्णयाचे कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून स्वागत केले जात आहे. दरम्यान सरकारने जारी केलेले हे नोटिफिकेशन अनुकंपा pension संदर्भातलं आहे. अशा परिस्थितीमध्ये आज आपण सरकारने जारी केलेले हे नोटिफिकेशन नेमकं काय सांगते या
व्हिडिओला सविस्तर बघण्यासाठी कृपया डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहावा.